निटूर जिल्हा परिषद गटातून मी शिवसेना पुरस्कृत उमेदवार परमेश्वर हासबे एक व्हिजन घेऊन या निवडणुकीमध्ये उभा आहे की सामान्य नेतृत्वाची ही प्रस्थापितांच्या विरोधातली ही निवडणूक मी या लढाई या निवडणुकीच्या रूपाने लढत आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कौल दिलेला असल्यामुळे या भागाच्या विकासाकडे सातत्याने दुर्लक्ष झालेलं आहे. पाणी पुरवठा योजना आजही सगळ्या गावातल्या सक्षमपणाने चालू नाही. हायवेच्या बाबतीतला प्रश्न सातत्याने इथल्या लोकांनी उठवला तरीही त्याच्या बाबतीमध्ये सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. निटूर आणि पानचिंचोली दोन प्राथमिक आरोग्य केंद्र असतानाही ग्रामीण रुग्णालयाचा विषय अजूनही सत्ताधाऱ्यांनी किंवा इथल्या नेतृत्वाने करण्याचा विषय केला नाही. आमचं विजन आहे की या दोन्ही गावापैकी त्यांच्या निकषात बसेल त्या गावात ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे, ट्रॉमा केअर सेंटर झालं पाहिजे. शिवसेनेचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे या बाबतीतली मागणी करणार आहे की त्यांनी इंडस्ट्री बरोबर इथल्या तरुणांचं लिंकअप करावं, त्यांना स्किल करून त्यांना डायरेक्ट त्यांनामध्ये ऑन जॉब ट्रेनिंग आणि त्यांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. ह्या लढाईमध्ये माझी साथ द्यावी, माझी त्यांनी सोबत राहावं आणि ही प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आपण जिंकून त्यांना एकदा जमिनीवर आणून हे दाखवलं पाहिजे की मतदारांमध्ये एक मतदार रूपी ताकद आहे.
एकंदरीत काय परिस्थिती, आपण प्रत्येक गावामध्ये जाताय, दौरा करताय, एकंदरीत काय परिस्थिती?
परिस्थिती अतिशय चांगली आहे. लोकांना पर्याय पाहिजे होता. प्रस्थापितांनी जे दिलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा जर लोक बारकाईनं अभ्यास करतायत तर हे सगळे एकाच माळेची मणी आहेत. सगळेजण वेगवेगळ्या पक्षाच्या नावाने जरी समोर येत असले तर हे सगळे एकच आहेत. विधानसभेला एकत्रितपणाने काम करायचं, जिल्हा परिषदला वेगवेगळ्या पक्षाकडनं निवडणुका लढवायच्या, लोकांची दिशाभूल करायचं आणि त्यामुळे लोकांना ह्या लोकांचा वीट आलेला आहे आणि त्यांना एका नवीन चेहऱ्याला त्या संधी देण्याची लोकांच्या मनामध्ये एक त्यांना चांगल्या प्रकारचा पर्याय हवा होता आणि एक सक्षम पर्याय माझ्या रूपाने मी त्या सगळ्यांच्या पुढे घेऊन चाललोय. 5 वर्षे मी निटूरला सरपंच राहिलोय, विद्यापीठाच्या सिनेटवर राहिलोय. प्रशासनातनं योजना आणण्याची मला माहिती आहे, त्या सगळ्या योजनांचा अभ्यास आहे, सामान्य जनतेपर्यंत घेऊन जाणं याही बाबतीमध्ये मी सक्रिय आहे, त्यामुळे त्यात कुठेही कमी पडणार नाही.
निटूर जिल्हा परिषद गटात शिवसेना पुरस्कृत उमेदवार, अपक्ष उमेदवार परमेश्वर हासबे यांचा प्रचार जो आहे तो आज निटूर गावामध्ये चालू आहे, रॅली चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना दिसून येत आहे. आपण पाहू शकता की मतदार जे आहेत त्यांच्यासोबत दिसून येत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत नेमकं काय त्यांच्या डोक्यामध्ये विजन आहे. नमस्कार, काय सांगाल, काय आपण डोक्यामध्ये विजन घेऊन या निटूर सर्कलसाठी थांबला?
नमस्कार. निटूर जिल्हा परिषद गटातून मी शिवसेना पुरस्कृत उमेदवार परमेश्वर हासबे एक व्हिजन घेऊन या निवडणुकीमध्ये उभा आहे की खरं तर या निवडणुका ज्या चालू आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रस्थापित जे पक्ष आहेत हे सगळेजण सामान्य नागरिक आणि जनतेला गृहीत धरून त्यांना हवे ते उमेदवार लोकांवरती लादणं आणि सामान्य नेतृत्वाला संधी न देता पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावरती लोकांना गृहीत धरून निवडणुका जिंकणं हे त्यांचं धोरण आहे. म्हणून मला असं वाटतं की सामान्य नेतृत्वाची ही प्रस्थापितांच्या विरोधातली ही निवडणूक मी या लढाई या निवडणुकीच्या रूपाने लढत आहे.
माझं विजन अतिशय स्पष्ट आहे की जिल्हा परिषद निटूर सर्कल जे आहे हे नेहमी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कौल दिलेला असल्यामुळे या भागाच्या विकासाकडे सातत्याने दुर्लक्ष झालेलं आहे. दुर्लक्षाचा विचार जर केला तर पाणी पुरवठा योजना आजही सगळ्या गावातल्या सक्षमपणाने चालू नाहीत. निटूरसारखं मोठं गाव आहे, पानचिंचोली आहे, अनेक गावांमध्ये मोठ्या योजना जिल्ह्यात तालुक्यात झाल्या, पण या गावांमध्ये सातत्याने पाणी पुरवठा योजनांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हायवेच्या बाबतीतला प्रश्न सातत्याने इथल्या लोकांनी उठवला तरीही त्याच्या बाबतीमध्ये सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. पाणंद रस्त्याची योजना असेल, आरोग्य केंद्राच्या संदर्भातला विषय असेल, आज हायवेसारखं मोठं जाळं या ठिकाणी उभं राहिलं, पण निटूर आणि पानचिंचोली दोन प्राथमिक आरोग्य केंद्र असतानाही ग्रामीण रुग्णालयाचा विषय अजूनही सत्ताधाऱ्यांनी किंवा इथल्या नेतृत्वाने करण्याचा विषय केला नाही. आज इमर्जन्सी जरी हायवेवरती झाली तर तुम्हाला तो माणसाचा मृत्यू व्हायला पण त्याला लगेच तत्पर आरोग्य सेवा मिळत नाही. आणि म्हणून आमचं विजन आहे की या दोन्ही गावापैकी त्यांच्या निकषात बसेल त्या गावात ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे, ट्रॉमा केअर सेंटर झालं पाहिजे, इंडस्ट्रीसाठी इंडस्ट्रीबरोबर इथल्या तरुणांचं लिंकअप झालं पाहिजे की त्या इंडस्ट्रीला लागणारी जी मॅनपॉवर आहे त्याचं स्किल जर इथल्या तरुणांना दिलं तर इथली बेरोजगारी कमी होईल. आणि म्हणून मी शिवसेनेचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे या बाबतीतली मागणी करणार आहे की त्यांनी इंडस्ट्रीबरोबर इथल्या तरुणांचं लिंकअप करावं, त्यांना स्किल करून त्यांना डायरेक्ट त्यांनामध्ये ऑन जॉब ट्रेनिंग आणि त्यांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. पाणंद रस्त्याच्या बाबतीतले अनेक प्रश्न या गावांमध्ये दुर्लक्षित आहेत, त्यालाही प्राधान्याचा विषय आहे. आज मी बऱ्याच गावांमध्ये फिरताना लक्षात येते की निजामकालीन अजून शाळांच्या इमारती आहेत. आज 50 वर्ष आमचं सगळं निजामाचं राजवटी गेली तरी त्यांच्या इमारती अजून आमच्याकडे त्या जुन्याच इमारतीला दुरुस्ती करून वापरणं चालू आहे. त्यामुळे ह्या जिल्हा परिषद शाळांचं सक्षमीकरण, नव्याने इमारतीकरण असेल, याही गोष्टीला त्याच्यामध्ये प्राधान्य आहे. महिलांच्या स्वयंरोजगाराचा विषय असेल, तरुणांच्या रोजगाराचा विषय, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या विषयामध्ये एक 5 वर्षाचा आराखडा तयार करून प्रत्येक गावातली रिक्वायरमेंट आणि त्याचा एक आराखडा तयार करून त्या आराखड्याच्या अनुषंगाने विकासाची 5 वर्षाची योजना बनवणं आणि टप्प्याटप्प्याने ती या सगळ्या प्रशासनातून आणि नेतृत्वाकडून ती मंजूर करून घेणं, या विजननी मी ही निवडणूक लढवत आहे. आणि माझं अतिशय स्पष्ट मत आहे, लोकांनाही माझं अपील आहे की ही सामान्य नेतृत्वाची प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे. आता परिस्थिती अशी आहे की सामान्य कुटुंबातील किंवा अनेक कार्यकर्ते वर्षानुवर्षे काम करतात, पण सत्ताधाऱ्यांच्या ज्या आर्थिक आणि याच्या निकषामध्ये तो बसत नाही, म्हणून अशांना निवडणुकीमध्ये उमेदवाऱ्या नाकारल्या जातात. तर एकदा लोकांनी जर ह्या सगळ्या प्रस्थापितांना जमिनीवर आणायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी ह्या लढाईमध्ये माझी साथ द्यावी, माझी त्यांनी सोबत राहावं आणि ही प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आपण जिंकून त्यांना एकदा जमिनीवर आणून हे दाखवलं पाहिजे की मतदारांमध्ये एक मतदार रूपी ताकद आहे.
आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने दिलेली ही आपली ताकद आहे आणि ही ताकद आपली लोकशाहीची जी निकोप वातावरण आहे ती प्रस्थापित करू शकते, ते या मतदानाच्याच रूपानं करू शकते. या सगळ्या नुसतं पैसा आणि याच्या जोरावरतीच निवडणुका नाही, तर मतदानाच्या सामान्य माणसाच्या अधिकाराने एक चांगलं नेतृत्व या प्रतिनिधित्व करण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये जाऊ शकतं, हे आपण या सगळ्यांनी मतदारांनी सिद्ध करून दाखवावं, हे आव्हान माझं सगळ्यांना असणार आहे.
आपण भारतीय जनता पार्टीचं अनेक वर्षापासून काम केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीकडून फॉर्म सुद्धा भरला होता, अचानक आपल्याला का नाकारलं गेलं?
भारतीय जनता पार्टीचा मी तसा अधिकृत पक्षाचं काही काम आतापर्यंत केलेलं नाही आहे. मी जिल्हा निटूरला अपक्ष सरपंच म्हणून मी त्या ठिकाणी 5 वर्ष काम केलेलं आहे. हा विचारधारेशी मी त्या सगळ्या जोडलेला आहे आणि मी त्यांना भेटून विनंती केलेली होती की आपण मला त्या सगळ्या निटूर सर्कल जे आहे, निटूरसारख्या मोठ्या गावात आज उमेदवारी द्यावी, हेही मी त्यांना विनंती केलेली होती. त्या नेतृत्वाकडे अधिकृतपणाने मी अर्जही दाखल केला होता. पण एकूण जे पक्षाचे त्यांचे जे काही निकष आहेत त्या निकषांमध्ये उमेदवारांच्या बाबतीतले काही सामाजिक, आर्थिक अनेक निकष त्यांचे आहेत. उमेदवाऱ्या द्यायचे नसले की वेगवेगळे निकष लावले जातात आणि द्यायचं असले की कोणत्याही पॉझिटिव्ह गोष्टी केल्या जातात. अशी त्यांच्या मनातल्या काही ज्या निकषांमध्ये बसलो नाही किंवा अशा अनेक कारणांनी त्यांनी ती उमेदवारी नाकारली. नाकारल्यामुळे मला हा निर्णय याच्यामध्ये करावा लागला.
बरं, मग आपण आपल्या पंचायत समिती गणामध्ये उमेदवार का दिला?
पंचायत समिती आणि दोन्ही पंचायत समितीमध्ये आम्ही उमेदवार देण्याचा विषय केला होता, पण मी शिवसेनेकडनं ज्यावेळेस फॉर्म भरण्याची प्रक्रिया केली, माझ्या उमेदवारीला पक्षाकडून उमेदवारी घेण्याचा विषय झाला. त्यावेळेस काही 2 AB form दिल्यामुळे टेक्निकल कारणाने मला चिन्ह मिळालेलं नाही. त्यामुळे माझ्यासोबत जे पंचायत समितीचे जे उमेदवार होते त्यांना ते चिन्ह मिळालेलं होतं, पण दोघांच्या चिन्हांची गफलत होईल या कारणाने त्यांनी ती माघार घेतल्यामुळे पंचायत समितीमध्ये आत्ता उमेदवार कोणी नाही आहे. मी जिल्हा परिषदेला एकटाच उभा आहे.
बरं, एकंदरीत काय परिस्थिती? आपण प्रत्येक गावामध्ये जाताय, दौरा करताय, एकंदरीत काय परिस्थिती?
परिस्थिती अतिशय चांगली आहे. लोकांना पर्याय पाहिजे होता. प्रस्थापितांनी जे दिलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा जर लोक बारकाईनं अभ्यास करतायत तर हे सगळे एकाच माळाची मणी आहेत. सगळेजण वेगवेगळ्या पक्षाच्या नावाने जरी समोर येत असले तर हे सगळे एकच आहेत. विधानसभेला एकत्रितपणाने काम करायचं, जिल्हा परिषदला वेगवेगळ्या पक्षाकडनं निवडणुका लढवायच्या, लोकांची दिशाभूल करायचं आणि त्यामुळे लोकांना ह्या लोकांचा वीट आलेला आहे आणि त्यांना एका नवीन चेहऱ्याला त्या संधी देण्याची लोकांच्या मनामध्ये एक त्यांना चांगल्या प्रकारचा पर्याय हवा होता आणि एक सक्षम पर्याय माझ्या रूपाने मी त्या सगळ्यांच्या पुढे घेऊन चाललोय आणि लोकांचं त्याला स्वागत आहे, स्वीकार्यत आहे. आपण सगळे बघताय की आज पानचिंचोलीमध्ये रॅली या ठिकाणी होत आहे. आज पानचिंचोलीच्या सगळ्या जनतेने मला अतिशय आनंदाने या ठिकाणी स्वागत करून स्वीकार्य केलेलं आहे आणि ही लढाई आता माझी राहिलेली नाही आहे, तर ती सामान्य जनतेची लढाई होत चालली आहे. इथल्या प्रस्थापितांनी जे काही सत्तेचा जो इथं खेळ केलेला आहे त्याच्या विरोधात आज सामान्य जनता ही माझी निवडणूक हातात घेऊन आता निवडणूक लढवत आहे. त्यामुळे ही सामान्यांची नेतृत्वाच्या म्हणजे सामान्य माणसाची निवडणूक आता प्रस्थापितांच्या विरोधात झालेली आहे आणि एक चांगलं वातावरण सगळीकडे आहे.
7 तारखेला मतदान आहे, जनतेला मतदारांना काय आव्हान?
माझं एकच म्हणणं आहे की हे चाललेलं सगळं जे वातावरण आहे, पैशाच्या जोरावरतीच निवडणुका लढवता येतात किंवा आम्ही पाहिजे तोच उमेदवार निवडून आणू शकतो. हा जो राजकारण्यांमध्ये आलेली जी एक भावना तयार झाली आहे, जी लोकशाहीला धोकादायक आहे, हे हाणून पाडण्यासाठी सामान्य नेतृत्वाला संधी देऊन लोकांनी या प्रस्थापितांना जमिनीवर आणण्याचं काम करावं आणि एक चांगली संधी द्यावी. 5 वर्षे मी निटूला सरपंच राहिलोय, विद्यापीठाच्या सिनेटवर राहिलोय, प्रशासनातनं योजना आणण्याची मला माहिती आहे, त्या सगळ्या योजनांचा अभ्यास आहे, सामान्य जनतेपर्यंत घेऊन जाणं याही बाबतीमध्ये मी सक्रिय आहे, त्यामुळे त्यात कुठेही कमी पडणार नाही. या सगळ्या भागातल्या अनेक योजना मी सातत्याने याही पुढे आणून या भागाच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यामुळे एक संधी सर्व नागरिकांनी, सामान्य जनतेने मला द्यावी अशी मला विनंती आपल्या माध्यमातून.
हे होते परमेश्वर हासबे. त्यांनी सांगितलेलं आहे की निटूर जिल्हा परिषद गटाचा विकास करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 7 तारखेला मतदारांनी त्यांना शुभेच्छा रूपी आशीर्वाद द्यायचा आहे, जेणेकरून त्यांना जे त्यांच्या डोक्यामध्ये विजन आहे निटूर जिल्हा परिषद गटाचं ते करण्यासाठी सहकार्य होईल. Ramesh Shinde, news Loknayak, Latur.